नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण सिंधू नदीविषयीची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेला आहे त्यांचे खूप खूप धन्यवाद. सिंधू नदी ही आशियातील एक प्राचीन आणि महत्त्वाची नदी आहे. ती भारतातील ऐतिहासिक, भौगोलिक आणि सांस्कृतिक दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाची आहे. सिंधू या नदीवरून भारत या देशाला हिंदुस्तान हे नाव प्राप्त झाले. सिंधू नदीचा उगम तिबेटमधील मानसरोवर जवळील सिंगी खबाब ग्लेशियर येथून होतो. ही नदी तिबेटमधून उगम पावते. मग ही नदी जम्मू काश्मीर, आता लडाख मधून भारतात प्रवेश करते. पुढे पाकिस्तानामधील बलुचिस्तान आणि सिंध प्रांतातून वाहते. अखेरीस अरबी समुद्रात मिळते. सिंधू नदीची एकूण लांबी सुमारे तीन हजार एकशे ऐंशी किलोमीटर आहे. सिंधू नदीच्या महत्त्वाच्या उपनद्या खालीलप्रमाणे: झेलम, चिनाब, रावी, बियास, सतलज या सर्व नद्या मिळून पंजाब पाच नद्यांचा प्रदेश तयार करतात. सिंधू नदी खोरे हे जगातील सर्वात प्राचीन संस्कृतीपैकी एक असलेली सिंधू संस्कृती म्हणजेच हडप्पा संस्कृती याच नदीच्या काठी उदयास आली. नदीचे महत्त्व पाहू. सिंधू नदीचा उगम. सिंधू नदीच्या खोऱ्यातच जगातील सर्वात प्राचीन नागरीकरण सिंधू खोरे संस्कृती विकसित झाली. हडप्पा व मोहेंजोदडो ही याच संस्कृतीची केंद्रे होती. सिंधू नदीच्या पाण्याचा उपयोग सिंचनासाठी मोठ्या प्रमाणात केला जातो. विशेषतः पाकिस्तानमध्ये शेतीसाठी ही नदी अत्यंत महत्त्वाची आहे. सिंधू नदी आणि तिच्या उपनद्यांवर अनेक धरणे व जलविद्युत प्रकल्प उभारले गेले आहेत. भारत आणि पाकिस्तान यांच्या सिंधू नदीच्या पाण्याच्या वाटपाबाबत एकोणीसशे साठ मध्ये सिंधू जल करार करण्यात आला होता. सिंधू जलसंधी करारानुसार भारत आणि पाकिस्तान यांच्यात पाण्याचे वाटप ठरवले गेले आहे. भारतात सिंधू नदीवर काही महत्त्वाची धरणे बांधण्यात आली आहेत, जसे की भाक्रा नांगल धरण सतलजवर. एकोणीसशे साठ साली भारत व पाकिस्तान यांच्यात सिंधू जलसंधी करार झाला. या करारानुसार भारताला बियास, रावी, सतलज या तीन नद्यांच्या पाण्याचा जास्त उपयोग करता येतो. पाकिस्तानला झेलम, चिनाब व सिंधू या नद्यांवरील प्रमुख हक्क आहेत. प्राचीन वेदात सिंधूचा उल्लेख सप्त सिंधू प्रदेशामध्ये आहे. ऋग्वेदात सिंधू नदीचे महत्त्व गान केलेले आहे.
सिंधू नदी ही भारताच्या ऐतिहासिक आणि सांस्कृतिक जीवनाचा एक अविभाज्य भाग आहे. तिचे महत्त्व आजही भूगोल, कृषी, जलव्यवस्थापन व संस्कृती या सर्व क्षेत्रात कायम आहे. असेच अभ्यासपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. Thank you.